लहानपणापासूनच जर कधी आजारी पडलात तर एका गोष्टीत माणूस आजारी असला तरी उत्साह दाखवतो, ती गोष्ट म्हणजे औषधांपासून पळणं. सहसा औषधं घ्यायला कोणालाच आवडत नाही, पण काही काहींना जरी ते आवडत नसलं तरी त्यांचा पिछा काही औषधं सोडत नाहीत. या औषधांचे प्रकार म्हणजे ॲलोपॅथी, आयुर्वेदिक, होमिओपॅथी. या प्रत्येक औषधांचे रुग्ण वेगवेगळे असतात. त्यात जास्त प्रमाणात असणारे ॲलोपॅथीचे रुग्ण. या औषधात antibiotics चाही समावेश असतो. काही वेळा डॉक्टर रुग्णांसाठी त्यांच्याकडच्याच मायनर गोळ्या लिहून देतात, ज्यावर पेशंट्सना बरं वाटतं. पण काही वेळा डॉक्टर स्वतःचीच कमी आणि बाहेरचीच म्हणजे मेडिकलमधून घ्यायला लागणारी औषधं जास्त प्रमाणात देतात. याचा तुम्हालाही प्रत्यय आला असेल. ती हाय डोसची असल्याने साईड इफेक्ट होण्याची भीतीच जास्त. पण आता मात्र हे प्रमाण कमी होणार असं दिसतंय, कारण याच बाबतीत किंबहुना ॲलोपॅथी औषधांच्या बाबतीत भारत सरकारने एक मोठा निर्णय घेतलाय. काय आहे तो निर्णय आणि काय परिणाम होणार त्याचा? औषधांचा धंदा करणाऱ्यांचे धाबे याने दणाणणार का? चला पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. औषधांमध्ये रोग बरा करण्याची क्षमता असते, पण ती जर मर्यादित स्वरूपात आणि जो रोग आहे त्याच्यावर घेतली तरच, नाहीतर शरीर मात्र अमर्यादित औषधांच्या संयुगाने कुरकुर करायला लागतं. याच औषधांना मर्यादित ठेवण्यासाठी आणि औषधांच्या धंद्यात गुंतलेल्यांचे खिसे गार करण्यासाठी सरकारने काही औषधांवरच बंदी आणली आहे. कोणती आहेत ती औषधं आणि काय परिणाम होणार या बंदीचा, सविस्तर बघूया. भारत सरकारनं सर्दी, ताप आणि वेदना बऱ्या करणाऱ्या एकशे छप्पन्न F D C वर कारवाई केली आहे. त्यामुळे आता ही औषधं बाजारातला स्टॉक संपल्यावर पुन्हा दिसणार नाहीत असं चित्र सध्या तरी पाहायला मिळतंय. आता कोणतीही औषधं आणि हे F D C चं नक्की प्रकरण काय ते बघूया. आता F D C म्हणजेच फिक्स डोस combination drugs. आता याची विशेषता काय, तर मूळ रोग बरा करणाऱ्या ड्रग्स बरोबरच यात सरकारकडून परवानगी असलेल्या दोन तीन वेगळ्या ड्रग्सचंही प्रमाण असतं. F D C ती औषधं आहेत ज्यामध्ये शरीरात जास्त सक्रिय घटक जातात. औषधातील रासायनिक संयुगांवर त्यांचा परिणाम होतो. एकाच वेळी एकच गोळी, कॅप्सूल किंवा शॉट मध्ये ती उपलब्ध असतात. F D C हे क्षयरोग आणि मधुमेह आजारी असलेल्या रुग्णांसाठी आहेत, ज्यासाठी त्यांना नियमितपणे अनेक साधने आवश्यक आहेत. F D C रुग्णाला घ्याव्या लागणाऱ्या गोळ्यांची संख्या कमी करतात आणि त्याला लवकर सुधारण्यास मदत करतात. पण याचा परिणाम असा होतो की एखादा रुग्ण बरा झाला की ज्या मूळ औषधांचा परिणाम व्हायचा तो होतो, ते त्याच्या शरीरातल्या रोगाला बरंही करतं, पण जी काही जास्तीची औषध असतात ती त्याच्या शरीरामध्ये तशीच राहून जातात, कारण त्यांचा त्यावेळी तरी काही उपयोग नसतो. त्यामुळे त्या औषधांवर बेस त्या पेशंटला जर पुन्हा काही आजार झाला तर जेव्हा त्याच औषधांचं प्रमाण शरीरामध्ये दिलं जाईल तेव्हा ती औषधं परिणाम करणार नाहीत, कारण त्या रुग्णाच्या शरीराला त्या औषधांची अगोदरच सवय झालेली असेल. आता यासाठीचा उपाय काय, तर डॉक्टर्सने जी औषधं दिली आहेत ती डॉक्टर्सच्या सल्ल्याने सहा महिन्यानंतर बदलणं. जर आजार पूर्णतः बरा झाला असेल तर डॉक्टरच्या सल्ल्यानेच ती बंद करणं किंवा त्यांचा डोस कमी करणं.
हे जर पेशंटने केलं तर कोणतेही साईड इफेक्ट न राहता तो निरोगी राहू शकतो. पण बऱ्याच वेळा असंही दिसून येतं की पेशंट्स डॉक्टरकडे जातच नाहीत, स्वतःच्याच विश्वासाने औषधं सुरू ठेवतात आणि त्या औषधांची त्यांच्या शरीराला सवय लागते. आता हेच रोखण्यासाठी सरकारने F D C वर आता बंदी घातली आहे. यात कोणकोणत्या औषधांचा समावेश असणार आहे यावरती एक नजर टाकूया. या बंदी यादीमध्ये ॲसिक्लोफिनॅक पन्नास मिलीग्रॅम, पॅरासिटामॉल एकशे पंचवीस मिलीग्रॅम टॅबलेटचा समावेश आहे. हे फार्मास्युटिकल कंपन्यांद्वारे निर्मित वेदना निवारण औषध आहे. Mefenamic acid paracetamol injection, cetirizine H C I paracetamol, phenylephrine H C I, levocetirizine phenylephrine H C I paracetamol, paracetamol chlorpheniramine maleate, phenyl propanolamine आणि कॅमिलोफिन डायहायड्रोक्लोराईड पंचवीस मिलीग्राम पॅरासिटामॉल तीस यांचा समावेश आहे. तसंच गॅस्ट्रो इंटेस्टायनल समस्यांवर उपचार करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या एन्झाईम्सचे अनेक संयोजक, अँटी ॲलर्जिक औषधांचे संयोजक जसे की लेव्होसेटिरिझिन आणि नाकातील कंजेस्टंट श्लेष्मा तोडणारे सिरप आणि पॅरासिटामॉल, कोरफड वेरासह मेंथॉलसह त्वचेच्या स्थितीच्या उपचारांसाठी वापरलेले संयोजन, औषधी साबणांच्या स्वरूपात व्हिटॅमिन ई सह कोरफड, अँटीसेप्टिक एजंट, कोरफड अर्क आणि व्हिटॅमिनसह सिल्वर सल्फाडियाझिन जे बर्नसाठी वापरले जातं, कोरफड आणि नैसर्गिक पदार्थांसह कॅलामाइन लोशन जे त्वचेच्या जळजळीसाठी उपयुक्त आहे, यासारख्या एकूण एकशे छप्पन्न औषधांवर बंदी घालण्यात आली आहे. आरोग्य मंत्रालयाला असं आढळून आलं की F D सीच्या औषधांचा वापर आरोग्यासाठी घातक ठरू शकतो, त्यामुळेच असा तात्काळ निर्णय घेण्यात आलाय. औषध आणि सौंदर्य प्रसाधने कायदा एकोणीसशे चाळीसच्या कलम सव्वीस अ अंतर्गत या F D सीचे उत्पादन, विक्री किंवा वितरण प्रतिबंधित करणं हे आवश्यक आहे. औषध आणि सौंदर्य प्रसाधनांच्या आयात, उत्पादन, वितरण आणि विक्रीचे नियमन करणारा हा कायदा आहे. भारतात विकली जाणारी औषधं आणि सौंदर्य प्रसाधनं सुरक्षित, प्रभावी आणि राज्य गुणवत्ता मानकांशी सुसंगत आहेत याची खात्री करणं हा या कायद्याचा प्राथमिक उद्देश असतो. या अंतर्गत ही बंदी घालणं केंद्र सरकारला आवश्यक वाटलंय. आता सरकारने कारवाई का केली हे आपल्याला व्यवस्थित समजून घ्यायला हवं. ही कृती गेल्या काही वर्षांपासून बाजारात दाखल झालेल्या इरॅशनल औषधांच्या संयोजनांना बाहेर काढण्याच्या सरकारच्या प्रयत्नांच्या अनुषंगाने केली आहे. या बंदी घातलेल्या औषधांना सुरुवातीला विविध राज्य परवाना अधिकाऱ्यांनी संयोजनासाठी कोणत्याही चाचण्यांशिवाय मान्यता दिली आहे, कारण हे घटक वैयक्तिकरित्या मंजूर केले गेले होते. दोन हजार एकोणीसच्या नवीन औषध आणि क्लिनिकल ट्रायल नियम हे स्पष्ट करतात की निश्चित डोस संयोजन म्हणजेच F D C नवीन औषधं म्हणून गणली जावेत आणि केंद्रीय औषध नियामकाने त्यास मान्यता दिली पाहिजे. यामुळे बाजारात उपलब्ध असलेल्या या अतार्किक संयोजनांची संख्या कमी होण्यास मदत झाली आहे किंवा होणारही आहे. ही औषधं अनेक वर्षांपासून बाजारात आहेत आणि हजारो लोकांनी ती आधीच खाल्लेली असावीत. आता जर ते औषध एकाच घटकाने बनलं असेल तर कोणतंही नुकसान होण्याची शक्यता नाहीये. मग त्यांच्यावर बंदी घालण्याची काय गरज होती? तर औषधांवर बंदी न घालता त्यांच्या अतार्किक संयोजनांवर बंदी घालण्यात आली आहे, कारण त्यामध्ये असे घटक आहेत जे एकतर चांगलं काम करत नाहीत किंवा रुग्णांना एकत्र घेण्याची आवश्यकता नसलेले घटक त्यात आहेत.
हे antibiotics चे मिश्रण म्हणून काम करतात. रक्तभिसरणातून काढून टाकणे हे एक प्रमुख कारण आहे, कारण प्रतिजैविकांच्या अनावश्यक वापरामुळे प्रतिजैविक प्रतिरोधक क्षमता वाढू शकते. याचा अर्थ साध्या संसर्गाच्या उपचारांसाठी वाढत्या प्रमाणात जास्त डोस किंवा मजबूत प्रतिजैविकांची आवश्यकता असते. आधीची बंदी असूनही दोन हजार तेवीसच्या अभ्यासात असं आढळून आलंय की भारतात विकल्या गेलेल्या एकूण प्रतिजैविकांचे प्रमाण म्हणून FDC दोन हजार आठ मध्ये बत्तीस पूर्णांक नऊ टक्क्यांवरून दोन हजार वीस मध्ये सदोतीस पूर्णांक तीन टक्क्यांपर्यंत गेली आहे. दोन हजार एकोणीस पासून FDC वर ही कारवाई करण्यात आली आहे. त्याद्वारे एकूण तीनशे अठ्ठावीस औषधांवर बंदी घालण्यात आली आहे. दोन हजार बारा मध्ये संसदीय पॅनलने प्रथम अतार्किक औषधांवर संयोजनांवर बंदी घालण्याच्या निर्णयावर प्रकाश टाकला. एकोणीसशे देशात उत्पादन आणि विक्रीसाठी तीन हजार चारशे पन्नास FDC चे परीक्षण करण्यासाठी दोन हजार चौदा नंतर एक बॉर्डर तयार करण्यात आली. नऊशे त्रेसष्ट औषधे अतार्किक सांगितली आणि त्यांच्यावर तेव्हा तात्काळ बंदी घालण्याची सूचना केली. चारशे नव्याण्णव औषधांवर बंदी घालण्यात आली आहे. बंदीचं आणखी एक कारण म्हणजे अत्यावश्यक औषधांच्या किमतींवरील नियंत्रण. सरकार सरासरी बाजारभावाच्या आधारे या औषधांच्या कमाल किमती ठरवतं. किंमत नियंत्रण यंत्रणेपासून वाचण्यासाठी कंपन्या FDC तयार करण्यासाठी ओळखल्या जातात. त्यामुळे औषधांचा होणारा धंदा थांबेल असं सरकार आणि आरोग्य मंत्रालयाकडून सांगण्यात आलंय. बऱ्याच वेळा काही डॉक्टरही त्यांच्यापेक्षा बाहेरची औषधंही जास्त देतात, जी त्यांनी रेकमेंड केलेल्या मेडिकल्स मधूनच घ्यावी लागतात, कारण त्यांची आणि कंपन्यांची सेटिंग लागलेली असते. यातूनच औषधांचा काळा बाजार केला जाऊ शकतो आणि रुग्णांकडून जास्त पैसा घेतला जाऊ शकतो. अशा अनेक घटना भारतात घडत असतात. या निर्णयामुळे त्यांना आळा बसेल असं सरकारला वाटतंय. आता हा तात्काळ निर्णय झाल्याने बाजारातला स्टॉक तसाच गोठवला जाणार का? तर नाही. बाजारातून जुना स्टॉक संपून नवा स्टॉक कंपन्यांकडून भरण्यावर प्रतिबंध लावण्यात आलाय. त्यामुळे जुना स्टॉक संपल्यानंतर याच औषधांचा नवा स्टॉक मात्र बाजारात येणार नाहीये. या निर्णयाचा नक्की परिणाम काय होणार? यामुळे औषधांच्या काळ्या बाजाराला आळा बसणार का, की काळा बाजार अजूनच वाढणार? यामुळे रुग्णांची गैरसोय तर होणार नाही ना? याच कंपोनंटची मर्यादित संयुग प्रमाण असणारी माइल्ड औषधं बाजारात उपलब्ध होणार का, हे येत्या काळात पाहणं महत्वाचं ठरणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.